मित्रांनो, आजकाल सगळीकडे श्रीमंत दिसण्याचा ट्रेंड जोराने सुरू आहे. सगळे लोक सोशल मीडिया व समाजात स्वतःला श्रीमंत दिसण्यासाठी खूप प्रयत्न व खर्च देखील करत असतात. बरेच लोक तर आपल्या आवाक्याबाहेरच्या गोष्टी करतात आणि त्यासाठी कर्जसुद्धा घेतात. पण या सगळ्या श्रीमंत दिसण्याच्या प्रयत्नामध्ये तुम्ही खूपच गरीब होत आहात हे तुमच्या लक्षात येत नाही. मग ही सगळी श्रीमंत दिसण्याची कसरत एके दिवशी गळ्याशी येते व असे व्यक्ती कर्जाच्या जाळ्यामध्ये अडकतात व बरेच लोक डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात. पण या सगळ्या प्रकारापासून आपल्याला दूर ठेवणारा सुद्धा एक ग्रुप आहे. अशा लोकांना माहीत असते की श्रीमंत दिसण्यापेक्षा श्रीमंत असणे महत्त्वाचे आहे. या लोकांना कळते की आपल्या दिसण्याने व असण्याने कोणाला काहीच फरक पडत नाही. उलट आपल्या या कमी उत्पन्न व जास्त खर्चाच्या सवयीला आपल्या मागे नावच ठेवले जाते. तर मग नेहमी जास्त कमाई कशी करता येईल या गोष्टीवर लक्ष द्या व आपल्याला गरज असलेल्या वस्तूच विकत घ्या. तुम्ही जर थोडा वेळ काढून आपल्या आसपास बघितले तर अतिश्रीमंत असणारे लोक नेहमी साधारण माणसासारखे आयुष्य जगत असतात. ते नेहमी स्वतःवर खर्च करतात. असे लोक श्रीमंत दिसण्याचा थोडाही प्रयत्न करत नाही, कारण त्यांना माहीत असते आपण असे करून पैशाचा दुरुपयोग करत आहोत. तर मग या उलट मध्यमवर्गीय व गरीब लोक नेहमी श्रीमंत दिसण्यावर जास्त लक्ष देतात. श्रीमंत होण्यासाठी ते काहीच करत नाही, ते फक्त स्वप्ने बघत असतात. त्यामुळे श्रीमंत दिसण्यापेक्षा श्रीमंत असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण कठीण परिस्थितीत तुम्हाला तुमचे श्रीमंत दिसणे हे निरुपयोगी ठरेल, पण श्रीमंत असणे हे खूप आधार देऊन जाईल. त्यामुळे श्रीमंत होण्याची पहिली स्टेप हीच आहे की स्वतःवर इन्व्हेस्ट करा व निरुपयोगी गोष्टींवर खर्च करू नका. ज्या गोष्टीमुळे आपल्याला आयुष्यात जर खूप फायदा होणार नसेल तर अशा गोष्टी टाळा. असे करून तुम्ही काही काळातच एक कॉन्फिडन्स फील कराल व हा कॉन्फिडन्स तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी खूप उपयोगी पडेल. म्हणून परत एकदा लक्षात ठेवा व मी तर म्हणतो मनावर कोरूनच ठेवा की श्रीमंत दिसण्यापेक्षा श्रीमंत असणे खूप महत्त्वाचे असते.